एकनाथरावजी खडसे.
सरकारने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेकडील भागात असलेल्या गडचिरोली जिल्ह्याच्या लोह खनिज संपत्ती हेमराईट, मॅग्नेटाईट, BHQ, चुनखडी, डोलोमाईट, कोळसा इत्यादी करता मुबलक खनिज संपत्ती जे आहे त्याच्यामधून वस्तू निर्मिती उद्योगासाठी कच्चा माल म्हणून अशा खनिजाचा जो वापर केला जातो, त्या वापर करण्याच्या संदर्भामध्ये जे काही पुढच्या कालखंडामध्ये इंडस्ट्री आणायचे, खनिजमध्ये काम करणारे आणायचे, त्यांच्यासाठी काही व्यवस्थित अशा स्वरूपाचे मदत करणं किंवा त्या संदर्भात उत्खनन करण्यासाठी उत्प्रेरित करणं, यासाठीचं हे विधेयक या ठिकाणी आणलेलं आहे. <clears throat> विधेयकाचं स्वरूप चांगलं आहे. माझा प्रश्न वेगळा आहे
विक्रम काळे.
की या ठिकाणी हे सगळं करत असताना एक प्राधिकरण आपण त्या ठिकाणी स्थापन करतोय आणि त्या प्राधिकरणाला सर्व अधिकार जे मंत्रिमंडळाचे आहेत ते आता प्राधिकरणाला सर्व अधिकार मिळणार आहेत. मग हे समजा आता MMRDA सारखं होईल. MMRDAला आता साडेच अधिकार दिले, मग त्यांनी काही सरकारला विचारतच नाही आहे. सारे निर्णय त्यांनी घ्यायचे, टेंडर त्यांनी काढायचं आहे, कमी काढायचं आहे, जास्त काढायचं आहे, भ्रष्टाचार करायचा नाही करायचा आहे, या संदर्भामधलं काहीही त्यांनी जबाबदाऱ्या घ्यायच्या नाही. फक्त सरकारकडून रजिस्ट्रेशन घ्यायचं आणि आम्ही आपलं स्वायत्त काम करतो असं दाखवायचं. मुळामध्ये हेतू चांगले असतात, परंतु हेतूच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, आता या ठिकाणी प्राधिकरण करत असताना विधी न्याय विभाग असेल, मग महसूल विभाग आहे, उद्योग विभाग आहे, पर्यावरण आहे, वने आहे, या सर्व विभागांचे अधिकार तुम्ही या ठिकाणी घेत आहात. यामध्ये अधिकारी आहेत, मंत्री नाहीत. मंत्री आहेत म्हणजे माननीय मुख्यमंत्री नेमतील ते आहे. खरं म्हणजे आतापर्यंत कोणत्याही अशा स्वरूपाच्या व्यवस्था झाल्या तर त्या नामाभिनारा नसतं त्या ठिकाणी. महसूल मंत्री याचा सदस्य राहील, खनिज कर्म मंत्री याचा सदस्य राहील, वित्तमंत्री याचा सदस्य राहील. पण हे सर्व डावलून आम्ही सांगू ते आता याच्यामध्ये आमदार आणि खासदार सदस्य राहतील. मला वाटतं हे भूमिका काही योग्य नाही आहे. तुमचा हेतू जर शुद्ध आहे तर खनिकर्म मंत्री कोणत्याही पक्षाचे असो, ते याच्यामध्ये सदस्य असले पाहिजे ना. मुळामध्ये खनिकर्मासाठीच हे बिल जर तुम्ही आणत असाल तर मग त्यांना वगळून कसं काय चालेल? परंतु हेतूबद्दल संशयाला जागा आहे. माझा यामध्ये अध्यक्ष महोदय एक आहे की राज्य मंत्रिमंडळाला जे अधिकार आहे ते सारेचे सारे अधिकार आता या प्राधिकरणाला असतील आणि राज्य मंत्रिमंडळाचे अधिकार या ठिकाणी संकुचित करून ते प्राधिकरणाला त्या ठिकाणी दिले जातील. हेतू स्वच्छ आहे यामध्ये. किंवा या संदर्भात जे मगाशी सांगितलं माननीय मंत्री आमदार साहेबांनी की एखाद्या परवानगीसाठी मंत्रालयात जावं लागतं, मग विधी व न्याय विभागाकडे फाईल अडकते, मग आणखी कुठल्या वेगवेगळ्या विभागांमध्ये अडकते, त्याला विलंब लागतो. पण या ठिकाणी प्राधिकरण केल्यानंतर ह्या सगळ्याच्या सगळे अधिकार त्यांना असल्यामुळे तो निर्णय घेण्यास त्यांना वेळ कमी लागेल आणि निर्णय तिथल्या तिथे घेऊ शकतील. परंतु ह्या संदर्भामध्ये असेच वेगवेगळे प्राधिकरण जर आपण करत गेलो तर शेवटी मंत्रिमंडळाला काय अधिकार राहतील? कोणताही विषय जात असताना तो किमान वित्त विभागाकडे गेला पाहिजे. वित्त विभागाच्या तरतुदी त्याच्यामध्ये आहेत नाही आहेत किंवा काय भार पडणार आहे का नाही आहे ह्या संदर्भातली माहिती असली पाहिजे. प्राधिकरणाचा शून्य भार पडणार आहे का या सरकारवर? तुम्ही वित्तीय विज्ञापन देत असताना लिहिलं आहे का तसं? याच बिलाला वित्तीय विज्ञापन तुम्ही जोडलेलं आहे. प्राधिकरणावर किती खर्च होणार आहे याचा आकडा त्या ठिकाणी दिला पाहिजे. निव्वळ 100% उत्पन्न येणार असं गृहीत धरून जर वित्त विभागाला वळत असतील, नुसतं वित्त सचिव म्हणजे वित्त विभाग नाही आहे, नुसता महसूल सचिव म्हणजे महसूल विभाग नाही आहे. या ठिकाणी उद्योग विभाग, खनिकर्म विभाग यांच्या संदर्भातले नुसते सचिव आहे म्हणून भागणार नाही, विभागांचं पण मत ह्याच्यामध्ये नोंदवलं गेलं पाहिजे. आणि ज्यावेळेस विभाग आता वित्तमंत्री आहेत या ठिकाणी अजितदादा पवार वित्तमंत्री आहेत, पण वित्तमंत्र्याचे सारे अधिकार या ठिकाणी नाही आहे. वित्तमंत्री कुठे आहे या जगात? अजितदादा पवार म्हणजे मला सांगायला एक असतं, अजितदादा पवार हे वेगळ्या पक्षाचे आहे, शंभूराजे एका वेगळ्या पक्षाचे आहे, म्हणून तर यांना वगळायचं का फार असतं नाही ना या ठिकाणी. किंवा आपलेच आम्ही नेमतोय म्हणजे मग उद्या का त्यांच्या पक्षाचेच त्यांनी नेमायचे आणि बाकीच्यांना वगळायचं, असं जर झालं तर यांच्या हातात काहीच राहणार नाही ना. उद्या ते म्हणतील की बा विधिमंडळानं मंजूर केलं एकमतानं, त्यामुळे आता तुम्हाला याच्यात से नाहीच, तुम्ही फाईले बोलू शकणार नाही कोणताच मंत्री, त्याच्यावर सल्ला सुद्धा देऊ शकणार नाही. द्यायचा असेल तर प्राधिकरणाकडे जाऊन तुम्हाला ते मांडावं लागणार आहे. माननीय मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष आहे, ही एक मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे की माननीय मुख्यमंत्री असताना माननीय मुख्यमंत्र्यांना याचे सारे अधिकार आहे. पण अधिकार हे असे असताना ते संकुचित करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांनी कोणी दिला? यामध्ये अध्यक्ष महोदय ही प्रक्रिया जी आहे ती असंवैधानिक आहे. अशा स्वरूपाचे प्राधिकरण नेमणं, अधिकार आपल्या हातामध्ये घेणं हे जरी संयुक्तिक वाटत असले एका दृष्टीने की ते चांगलं स्वप्न राबवलं असतं त्या दृष्टीनं, तरी लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं ते असंविधानिक आहे. राज्यातील अधिकार कार्यकारी मंडळाकडनं काढून एखाद्या ठिकाणी देणं आणि एकाधिकारशाही पद्धतीनं जर ते राबवले गेले असतील तर त्याचा दुष्परिणाम पुढच्या कालखंडामध्ये या राज्याला भोगावा लागेल. आज तुम्ही आहात, समजा आज देवेंद्रजी आहे, ठीक आहे, देवेंद्रजी आहे, या ठिकाणी त्यांना इतके वर्ष झाले निवडून हे दिलेलं आहे, लोकांचा त्यांच्यावर विश्वास असं म्हणूया. पण उद्याच्या कालखंडामधल्या राज्यातली स्थिती काय बदलती राहील, कोण येईल, काय येईल, काय सांगता येतं. कोणताही कायदा करत असताना भावी कालखंडामधले 50-100 वर्षापर्यंत हे कायदे राहतील असं आहे. प्राधिकरण नेमल्यानंतर प्राधिकरणाची मर्यादा आहे का 10-20 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष? प्राधिकरणाची मर्यादा ही 100 वर्ष राहील, 50 वर्ष राहील. अमर्याद कालासाठी हे प्राधिकरण आहे, ज्याच्यामध्ये याच्यामध्ये नमूद केलं नाही की किती वर्षासाठी प्राधिकरणाची कालमर्यादा राहील. तुम्ही 100 वर्ष लिहा ना, त्याच्याबद्दल दुमत नाही, कारण खरीदचं काम आहे, 5-10 वर्षात 25 वर्षात होण्यासारखं नाही आहे. पण ती मर्यादा तर निश्चित झालीच पाहिजे की नाही. या ठिकाणी हे सांगितलं पाहिजे की रोजगार किती अपेक्षित आहे. आता या लॉईड कंपनी जे त्याच्यामध्ये आहे, त्या लॉईड कंपनीने घेतल्यानंतर काम सुरू झालं, पण हा अंदाज असतो, हा कोणी याच्यावर खात्रीशीर सांगू शकत नाही की याच्यामध्ये रोजगार एवढाच मिळणार आहे का तेवढा, पण साधारण अंदाज आपण नेहमी एखादा हे करत असताना एक अंदाज धरतो की याच्यामध्ये रोजगार आम्हाला इतका अपेक्षित आहे. माझी पहिली मागणी राहणार आहे की साधारणतः स्थानिकांना या ठिकाणी नोकऱ्या मिळायला पाहिजे आणि स्थानिकांना नोकऱ्या मिळत असताना जे आदिवासींच्या जमिनी गेल्या वगैरे वगैरे त्यांच्यासाठी खास करून आरक्षणच असलं पाहिजे. मला आमच्या अमितजी आमदार साहेब यांनी चांगल्या सूचना या ठिकाणी केल्या, मी तर मांडणार होतो. माझं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी इंडस्ट्री निर्माण होते त्या इंडस्ट्री निर्माण होत असताना त्या ठिकाणी काही वोकेशनल एज्युकेशनच्या व्यवस्था, काही टेक्निकल एज्युकेशनच्या व्यवस्था ह्या झाल्या पाहिजे आणि त्या स्थानिकांना रोजगार मिळण्याच्या दृष्टीने उपयुक्त असल्या पाहिजे. त्यांना तुम्ही ट्रेन कराल, कुशल कामगार किंवा कुशल हे कारागीर त्याच्यामधनं निर्माण होतील तर नक्कीच त्या भागामध्ये एक चांगली व्यवस्था आपल्याला या माध्यमातून करून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, रोजगाराच्या संधीच्या दृष्टिकोनातूनही यामध्ये आपण माहिती दिली पाहिजे. आपल्याला या ठिकाणी राज्याला अतिरिक्त महसूल किती मिळेल या संदर्भात खनीच्या संदर्भामध्ये सांगितले की रॉयल्टी एवढी मिळणार आहे. रॉयल्टी मिळणार आता 2% रॉयल्टी, 4% रॉयल्टी हे स्थानिक स्वराज्य संस्थांना आपण देतो. पण या ठिकाणी जे आता वंटे पाटील साहेबांनी किंवा आमच्या वंजारी साहेबांनी मागणी केली की 50% रॉयल्टी मिळाली पाहिजे त्या स्थानिक स्वराज्य संस्थांना किंवा त्या जिल्ह्याला, म्हणजे त्याच्या विकासामध्ये अधिक भर पडू शकेल. तर यामध्येही एक आपण निश्चित माहिती द्यावी. मला वाटतं की कार्यकारी समिती झाली, कार्यकारी मंडळ या ठिकाणी तुमचं झालं, यंत्रणा झाली, याची नियमावली तुम्ही केव्हा करणार?
तुम्ही विधेयकामध्ये लिहिलेले आहे की याच्या संदर्भातली नियमावली केली जाईल, ती विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मांडली जाईल. हे गोष्ट खरी आहे की अधिवेशनामध्ये तुम्ही मांडणार आहात, पण नियमावली किती कालावधीत करणार आहे, कोणत्या अधिवेशनामध्ये ते मांडणार आहे? कदाचित 10 वर्षानंतरच्या अधिवेशनामध्ये नियमावली येऊ शकते. नियम बनवण्याची पद्धती ही बऱ्याचदा इतकी क्लिष्ट करून ठेवलेली आहे किंवा नियम बदलत दिला इतका उशीर लागतो की 4-4, 5-5 वर्ष काय काही ठिकाणी नियमच बनले नाही, नियमच केले नाही. म्हटलंय की आम्ही नियम करून विधानमंडळामध्ये सादर करू. एक मला मंत्रिमंडळांनी याच्यामध्ये उत्तर दिलं पाहिजे की याचे नियम आम्ही इतक्या दिवसात करू, इतक्या दिवसात विधिमंडळासमोर या ठेवा, 2 वर्षांनी ठेवा, 3 वर्षांनी ठेवा, 5 वर्षांनी ठेवा, पण त्याची मर्यादा तर पाहिजे की नाही. अनेक मी पाहिलेले उदाहरण आहे महाराष्ट्रामध्ये की अनेक ठिकाणी नियमावली जे नियम तयार करायचे ते नियमच झाले नाही, नियम व्हायला पाहिजे ते नियम झाले नाही, आणि मग नियम झाले नाही म्हणून मग ह्यांना सगळे अधिकार नियमानुसार करायचे असतील तर हे योग्य नाही आहे. ह्या ठिकाणी बहाला एकतर नियम झाला पाहिजे वर्षभरामध्ये, 6 महिन्यामध्ये, आणि तो त्याच्या पुढच्या अधिवेशनामध्ये ठेवला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी म्हटलं पाहिजे की मी त्या पुढच्या अधिवेशनामध्ये ठेवू, पण पुढचं अधिवेशनाला मर्यादाच आहे, कारण कोणत्या अधिवेशनात याला त्याच्यापेक्षा एक काळ त्याच्यामध्ये लिहिला पाहिजे, टाईम बाउंड प्रोग्राम त्याच्यामध्ये दिला पाहिजे. एक दुसरं मला विचारायचं, याच्या गडचिरोली जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि ज्या ठिकाणी विकास करायचा असतो त्या ठिकाणी बैठका घ्यायच्या असतात साधारणतः. मला वाटतं चौंडीचा विकास म्हणून तुम्ही चौंडीला त्या 300 वर्ष झालेत म्हणून चौंडीला कॅबिनेटची मिटिंग घेतली. प्रयोजन काय, चौंडीचा विकास झाला पाहिजे हाही त्याच्या मागचा हेतू होता. मग या ठिकाणी गडचिरोलीला का बैठका होणार आणि याच्या बैठका कुठे होणार आहे अध्यक्ष महोदय, सभापती महोदय? ह्याच्या बैठका नागपूरला होणार आहे. म्हणजे हे अधिकारी जाऊ दे ना, आमच्या आहे सदस्याचे अधिकारी, सेक्रेटरी साहेब आहे, आमचे मंत्री महोदय आहे, मंत्री तर नेहमीच जातात, पण आमच्या साऱ्या अधिकाऱ्यांना जर गडचिरोलीला राहायची व्यवस्था करा, आणि फाईव्ह स्टार हॉटेल बांधायला लागलं तर एखाद्या ठिकाणी, पण या बैठका गडचिरोलीला घ्या ना, म्हणजे सारे त्या ठिकाणी निर्णय नागपूरला घेताल आणि गडचिरोलीचा विकास करणार, तो विकास मुंबईत बसूनही होतो. कशाला प्राधिकरण पाहिजे त्या ठिकाणी? मुंबई बसून हे निर्णय घेता येतील ना आपल्याला. मंत्रिमंडळ आहे, एवढं मोठं मंत्रिमंडळ आहे, पण ते नागपूरलाच होईल असा आग्रह का, ह्याच्या उत्तरामध्ये मला अपेक्षित आहे. सर्व आमदारांना, 5 आमदारांना प्रतिनिधित्व देणार, मंत्र्यांना देणार, चांगली गोष्ट आहे. पण मगाशी सांगितलं त्या शंका आहेच की गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त 3च आमदार आहे, मग खासदारांना का नको?
दुसऱ्या पक्षाच्या आहे म्हणून द्यायचं नाही, असं तर धोरण तुमचं नाही ना. मग या ठिकाणी खासदार आहे नाही, असलाच पाहिजे. माझं तर म्हणणं या पुढे जाऊन असं आहे की तुमचा जर प्रामाणिक आणि शुद्ध हेतू असेल तर त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेताही असला पाहिजे. हेतू शुद्ध आहे ना, चांगला आहे ना, मग विरोधी पक्ष नेत्याला स्थान द्या ना त्याच्यात. महाराष्ट्राच्या विकासाचा काही विरोध करणार नाही ना विरोधी पक्ष नेते, परंतु तुमचा हेतू शुद्ध नाही. तुम्ही कुठेतरी राजकीय हेतू त्याच्यामध्ये पुढच्या कालखंडामध्ये काही नुकसान होऊ नये किंवा विरोध होऊ नये, इथं हुकुमशाही आणि एकाधिकारशाही चालली पाहिजे या हेतूने सगळं प्रारूप आपोआपच बनवून ठेवलेलं आहे की आणलाय त्याच्यात मंजूर करायचं आहे. हे सगळं केल्यानंतर माझी एक मागणी राहणार आहे की हे सगळं आहे तर याच्यामध्ये या कार्यकारिणीमध्ये तांत्रिक सदस्य का नाही आहे? माईंचा एखादा तांत्रिक सदस्य घ्या ना, तांत्रिक सदस्य सोडून द्यायचे, बाकीचे सदस्य त्यात घ्यायला कार्यकारी समितीत घ्या, कार्यकारी मंडळामध्ये घ्या, कशामध्ये घ्यायचे ते घेतील ते. आता या संदर्भामध्ये इंडियन स्कूल ऑफ माइन धनबाद, ही धनबादची संस्था ही नामांकित संस्था आहे, देशभरामधली एकमेव संस्था आहे जी माईनच्या संदर्भामध्ये संशोधन करत असतं आणि त्या संशोधनाचे निष्कर्ष ते वेगवेगळ्या रीतीनं त्या त्या राज्यांना पुरवतं आणि त्या पुरवठ्याच्या वेगळं चांगलं संशोधनात्मक संस्था धनबादची संस्था आहे. माझ्या सूचना राहील की एखादा तांत्रिक सदस्य तुमच्या कार्यकारी समितीमध्ये घ्या तर तुम्हाला तांत्रिक सल्ला देईल ना. आपल्या ह्याच्यामध्ये एखादा रेव्हेन्यूचा अधिकारी रेव्हेन्यूच्या संदर्भातलं काम करेल, उद्योगाचा असेल तर उद्योगाच्या संदर्भात देईल, पण हा खनिकर्माचा तांत्रिक सदस्य जो आहे तो खनिकर्माच्या संदर्भातला अधिक माहिती देईल. नाही तर आपल्याला काय समजतच नाही खनिकर्माच्या संदर्भात काय आपल्याला समजणार, याच्यामध्ये नावही आपल्याला वाचता येत नाही अशी स्थिती आहे. पण अशा स्थितीमध्ये या खनिकर्माच्या संदर्भामध्ये तुम्ही हे दिले पाहिजे. माझी एक आणखी सूचना अशी आहे की गडचिरोली हा साधारणतः 90% ट्रायबल आहे, गरीब आहे, रोजगार नाही, म्हणून वर्षावर्ष मागे राहिलेला आहे. दारिद्र्य रेषेखाली लोकांची संख्या इथं सर्वात मोठी आहे. एक प्रोग्राम घेता येईल का याच्या माध्यमातून? इतका मोठा पैसा जर इंडस्ट्रियलिस्ट नेत असेल किंवा सरकारला मिळत असेल, जो कोणाला राज्याच्या दृष्टिकोनातनं एक महत्त्वाचं आहे की इंडस्ट्री पण आली पाहिजे, खनिज कर झालं पाहिजे, त्याच्या माध्यमातून आपल्याला रॉयल्टी मिळाली पाहिजे, त्याच्यामधनं रोजगारही मिळाला पाहिजे, त्याच्या साईडला आपल्याला शिक्षणाचा व्यवस्था करता आलं तर त्याही आपल्याला बघता येतील. पण या ठिकाणी हे सगळं करत असताना त्यामधले जे दारिद्र्य रेषेखालचे लोक आहेत यांची एक यादी तयार करा, आहेच जी यादी, अनेक प्राधान्य द्या, अनेक टाइम बाउंड कार्यक्रम ठेवले की या 15 वर्षामध्ये, या 10 वर्षामध्ये या दारिद्र्य रेषेखालच्या साऱ्यांना आम्ही त्या BPL कार्डधारकांना त्यांना त्याच्या बाजूला वर आणू, दारिद्र्य रेषेखालनं वर आणू. काहीतरी एक प्रोग्राम करून दाखवा. करोडो रुपयाचे ज्यावेळेस व्यवहार होता, कोट्यावधी अब्जावधी रुपयाचे व्यवहार आहे, केलाच पाहिजे. त्याच्यावर काय लॉईड कंपनी आहे का फ्लाईट कंपनी, आम्हाला काही घेणं देणं नाही. कुणाच्या कंपन्या आल्या आणि कुणाच्या कंपन्या गेल्यापेक्षा महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे. तुमची भूमिका असेल, आमची भूमिका असेल. परंतु या दारिद्र्य रेषेखालचे जे आहेत तर यांना त्या ठिकाणी एक अशी यादी तयार करा सरकारच्या माध्यमातून की त्यांच्याकडनं जे उत्पन्न मिळत असेल ते फक्त याच घटकांसाठी आम्ही खर्च करू आणि या घटकांना दारिद्र्य रेषेच्या खाली वर आणू. वर्षानुवर्षे गडचिरोली म्हटलं की आमच्या मागे एक अविकसित जिल्हा. गडचिरोलीला स्वतंत्र काय केलं आपण? गडचिरोली आधी गडचिरोली नव्हता, चंद्रपूर जिल्हा होता. चंद्रपूर जिल्ह्यामधून गडचिरोली वेगळा यासाठी केला आपण की गडचिरोलीला काही न्याय मिळाला पाहिजे स्वतंत्र जिल्हा केल्यानंतर. पण तो गडचिरोली स्वतंत्र झाल्यानंतर म्हणावा तसा विकास त्याचा झाला नाही. पण योगायोगानं तुम्ही आता या ठिकाणी खनिकर्माच्या संदर्भात प्रावलेशी घेतलेली आहे. या माध्यमातून काही उत्पन्नाचे साधनं येतील, काही रोजगाराच्या संधी त्याच्या माध्यमातून मिळतील. आणि माझी विनंती राहणार आहे की एक BPL कार्डधारकांच्या संदर्भामध्ये त्यांना न्याय मिळेल या दृष्टिकोनातूनही तुम्हाला काही प्रयत्न करता आले तर ते प्रयत्न जरूर करा त्या ठिकाणी आणि त्यांना न्याय द्या. मी या ठिकाणी सरकारचं असं एक आहे की माझी दुधा मनस्थिती आहे, याचं स्वागतही करावं, कारण एक चांगलं बिल आहे. पण दुसरं असं आहे की मला स्वागत करत असताना अडचण अशी आहे की तुम्ही अधिकार संकुचित करतात. लोकशाही पद्धतीने कोणतेही अधिकार एखाद्या ठिकाणी देणं, मंत्रिमंडळाचे अधिकार दुसऱ्याला देणं लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नसतं. चांगला हेतू असेल, तुम्ही चांगलं करायचा हेतू असेल, पण तुम्ही आज आहात, उद्या कोण आहे, परवा कोण आहे, त्याचा दुरुपयोग कोणी केला तर त्याला कोण करणार आहे? बघा, असे अनेक उदाहरण आहे की एखाद्या कंपनीला तुम्ही काम करायला देणं, त्या कंपनीचा काय तुमचा प्रामाणिक हेतू असेल की लाईटला दिलं आहे, लाईटला आधीच काम दिलेलं आहे, त्याने कामही सुरू केलं आहे, त्याने काही जमीनही त्या ठिकाणी विकसित करायचा प्रयत्न केलेले आहे, त्याबद्दल वाद नाही. आणखी कोणा कंपनीचा प्रस्ताव येईल, आणखी कोणासाठी येईल, तुम्ही प्रामाणिकपणे काय कराल असं धरू, गृहीत धरू. पण हां, तुम्हालाच ठेवलं नाही, तुम्ही काय सांगणार आहात? प्रवीणजी, प्रवीण दरेकर साहेब, हा काय अन्याय आहे? अरे खनिकर्ममध्ये पदसिद्ध असायला पाहिजे. अजितदादा वित्तमंत्री आहे, ते पदसिद्ध असायला पाहिजे. पण हे सगळ्या वेगळ्या पक्षाच्या म्हणून त्यांना तुम्ही ठेवत नाही. शिवसेनेवाले, राष्ट्रवादीवाले, शिंदे सेनेला तर काही फार त्याचं स्थान असण्याचं कारणच नाही, कारण त्यांना काही आग्रह पण त्यांचा नसतो. नगरविकास सोडलं तसे गडचिरोली वगैरे ते खरं म्हणजे शिंदे साहेब त्या ठिकाणी गडचिरोलीचे पालकमंत्री होते, त्यांना सगळी माहिती आहे आणि ते स्वतः जायचे. विशेष म्हणजे म्हणून तशा सरकारना, शिंदे साहेबांना निदान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार वित्तमंत्री म्हणून शिंदे साहेबांना त्याचा सहअध्यक्ष तर करा त्यांना. माझी विनंती आहे, ही करायची तर करा, नाही करायचं तर तुमचा अधिकार आहे, पण आमच्या सूचना आहे तुम्हाला या संदर्भात आणि या संदर्भातल्या सगळ्या सूचनांचा अभ्यास सरकारने करावा एवढी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.